शाहूवाडी तालुक्यात पावसाळ्यात वारणा, कासारी, कडवी या तीन प्रमुख नद्यांना आलेल्या महापुरामुळे तालुक्यातील एकशे चार गावांना फटका बसलाय. दरम्यान अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई देण्याची घोषणा शासनानं केली आहे. त्यानंतर महसूल आणि कृषी विभागानं नऊ हजार आठशे सेहेचाळीस खातेदारांचे पंचनामे पूर्ण केलेत. त्यानंतर सहा महिने झाले शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे शासनानं नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीनं जमा करावी अशी मागणी शेतकरी करतायत. शाहूवाडी तालुक्यात दोन हजार चोवीसमध्ये आलेल्या महापुरामुळे तालुक्यातील एकशे चार गावातील दहा हजार सातशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालंय. mahapur आणि अतिवृष्टीमुळे पिकं कुजली आहेत. त्यामुळे नदीकाठावरील ऊसाचं मोठं नुकसान झालंय. शासनाकडून पिकांचे पंचनामे पूर्ण झाले आहेत. त्यातून सुमारे सात कोटी रुपये नुकसान भरपाई शासनाकडून शाहूवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. मात्र ही नुकसान भरपाई अजूनही मिळाली नसल्यानं बळीराजा चिंतेत आहे. दुसरीकडे तालुक्यातील ऊस पुराच्या पाण्यात बुडाल्यामुळे एकरी ऊसाच्या उत्पादनात घट झाल्यानं शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडलाय. शासनानं मंजूर केलेली रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर तातडीनं वर्ग करण्याची मागणी शेतकरी बांधवातून होतीये.